रात्रीचा अंधार गावात पसरत होता. हवेत थंडी आणि अनोखी शांती मिसळलेली होती. प्रशांत पाटीलचे 8 वर्षांपूर्वी सुरू झालेले संसार आज एक वेगळ्या तणावात गावाकडे परतत होता. दोन लहान मुली आणि पत्नी रोहिणी, दोघांचा संसार आता एक वेगळ्या काहिलीमध्ये ओढून गेला होता. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं फ्री आहे. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. प्रशांत पाटीलचं लग्न होऊन 8 वर्ष झाली होती. घरात दोन मुली आणि पत्नी रोहिणी. दोघांचा संसार 8 वर्षांपासून आनंदात चालू होता. पण शेवटी पत्नीला ओढ असते ती माहेरची. त्यातच पत्नीच्या माहेरी आई अथवा वडील आजारी असतील तर तिचे लक्ष सासरी लागत नाही. अशाच प्रकारचा स्वभाव रोहिणीचा होता. वडील गेल्या काही महिन्यांपासून आजारी होते. त्यामुळे वडिलांच्या तब्येतीची काळजी घेत असताना तिच्या माहेरी चकरा वाढायला सुरुवात झाली. पतीने जोपर्यंत तिच्याबरोबर जाता येईल तेवढे दिवस तो तिच्याबरोबर गेला. पण पत्नी खूपच माहेरी जात आहे, माझ्या लेकरांची काळजी हिला नाही का, असे विचार करत असताना त्याच्या मनात संशयी भावना निर्माण झाली आणि सुरू झाला नको त्या भयंकर कांडाचा रस्ता. मला तर पत्नी वेळ देत नाही, माहेरी जास्त पळते, याचा अर्थ काहीतरी जुगाड केलेली दिसते. पण ही मनात असलेली क्रूर भावना जेव्हा प्रशांतने प्रत्यक्षात उतरवण्याचा निश्चय केला तेव्हा तो म्हणाला, आता खूप दिवसांनी पत्नीला माहेरी आणायचे आहे. म्हणून प्रशांत हा माहेरी राहत असलेल्या पत्नीला आणायला गेला. दिवसभर सासरी राहिला, सासू सासऱ्यांची विचारपूस केली आणि संध्याकाळच्या सुमारास रोहिणी आणि प्रशांत हे दोघेही भादोले गावाच्या दिशेने निघाले. सायंकाळचे 7:30 वाजले असतील. ढवळी गावातून प्रशांत पाटीलने त्याची दुचाकी सुरू केली. मागे त्याची 28 वर्षांची पत्नी रोहिणी बसली होती. दिवसाचे वातावरण आता थंडी आणि काळोखात मिसळलेले होते. 8 वर्षांपूर्वी संसार थाटलेले हे दाम्पत्य, दोन लहान मुलींचे पालक, आज एका वेगळ्याच तणावात गावाकडे परतत होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात सुरू असलेल्या कौटुंबिक वादाची धार आज अधिकच टोकदार झाली होती. दोघे तर गाडीवर बसले होते, पण दोघांच्या तोंडातून मोजकेच शब्द बाहेर पडत होते. शेवटी कोणाच्या मनात काय विचार येतात हे दुसरे कोणी सांगू शकत नाही. रोहिणी शरीराने तर प्रशांत बरोबर जात होती, पण तिच्या मनात ओढ होती ती माहेरची. आईवडिलांच्या मदतीला थांबायला पाहिजे हा विचार ती करत होती. पण प्रशांतच्या डोक्यात मात्र वेगळंच काहीतरी काऊर माजलेलं होतं. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश सोडल्यास आजूबाजूला घनदाट अंधार होता. प्रशांत काहीच बोलत नव्हता. त्यामुळे रोहिणीच्या मनात अस्वस्थता दाटून आली होती. वडिलांची तब्येत बघायला वारंवार माहेरी जावं लागत होतं. दोन्हीकडे रोहिणीचं मन अडकलं होतं. पण प्रशांतला हे वारंवार जाणं संशयास्पद वाटत होतं. दोन मुलींचा जन्म झाल्यानंतरही प्रशांतचा मोड वेगळा होता. रोहिणी प्रत्येक वेळी माहेरी जाऊन दुसरेच काहीतरी करत नसेल ना, अशा अनेक प्रश्नांनी प्रशांतच्या डोक्यात काऊर माजलेलं होतं. राहून राहून शांत असलेल्या प्रशांतच्या मनात संशयाची काजळी जमा होत होती. याची जाणीव रोहिणीला होती. तिने एकदा बोलण्याचा प्रयत्न केला, आज लय उशीर नाही झाला ना?
मुलं वाट बघत असतील. शेवटी आईला ओढ असते ती मुलांची. त्या पद्धतीने रोहिणी प्रशांतला बोलण्याचा प्रयत्न करत होती. प्रशांत फक्त मांडो लावण्याचं काम करत होता आणि थंड आवाजात उत्तर दिलं, पोरींना काय आहे, त्या झोपतील, एवढ्या लवकर काय जायचंय? त्याचे बोलणे गूढ वाटले. तो नेहमीसारखा नव्हता. आज त्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. रोहिणी मात्र यातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती. मी तुमच्या मनाची भाषा समजू शकते हो, फक्त घरी तर चला. असे वेडेवाकडे रस्त्यावर का बोलता? आपला संसार बहरलेला आहे, त्यात थोडा मीठपाणी कमी जास्त होत असतं, पण प्रत्येक वेळेला वाद घालून प्रश्न मिटणार नाहीत. दोघांचा संसार आहे, त्यात दोघांनाही दुरुस्ती करावी लागेल. अशा प्रकारचे रोहिणीचे शब्द प्रशांतच्या कानावर पडत होते. रात्रीचे 11:30 वाजले. वारणा नदीचा पूल त्यांनी नुकताच ओलांडला होता. नदीच्या पाण्याचा गुडगुड आवाज अंधारात आणखीनच मोठा वाटत होता. गाडी आता झुंझिणांच्या मळ्याजवळ असलेल्या ओढ्याच्या जवळ निर्मनुष्य रस्त्यावर होती. रात्रीचा काळोख रोहिणीच्या मनाला धस करत होता. दोघे गाडीवर बसून येत होते, पण मनात मात्र वेगवेगळे विचार सुरू होते. घर जवळ येऊ लागला होता. प्रशांत अंधाराचा विचार करत गाडी कधी मंद चालवत होता तर कधी स्पीड वाढवत होता. त्यामुळे रोहिणीच्या पोटात गोळा आला. काय झालं? असं का करताय? गाडीला काही झालंय का? असा प्रश्न ती विचारत असताना प्रशांत म्हणाला, मला काहीतरी करावंसं वाटतंय. प्रशांतच्या या शब्दांचा अर्थ रोहिणीला कळनासा झाला. ती गप्प बसली. एवढ्या दिवसांपासून पतीला त्याच्या मनासारखं देण्याचा प्रयत्न केला, पण गेल्या काही दिवसांपासून प्रशांतचं वागणं विचित्र होतं. रस्त्याने जाताना कोणीच दिसत नव्हते. सर्वत्र काळोख पसरलेला होता. थंड हवा अंगाला झोंबत होती. अचानक प्रशांतने गाडी थांबवली. इथे का गाडी थांबवली? रोहिणीने विचारलं. तेवढ्यात प्रशांतने तिला खाली उतरायला सांगितलं. इथेच मला आता सर्व काही करायचं आहे. तुझ्या आयुष्यात माझी किंमत नाही. तुला माहेरी काहीतरी जुगाड करायचा आहे, पण एवढे दिवस सांगूनही तुझे माहेरी जाणं बंद होत नाही. मग आता मी कोणाला जवळ करू? रोहिणी शांत डोक्याने विचार करत होती. आपल्याकडून काय चूक झाली? तेवढ्यात प्रशांतने खिशातून चटणीची पुडी बाहेर काढली आणि तिच्या तोंडावर टाकली. अचानक चटणी लागल्याने रोहिणीला काहीच दिसेना असं झालं. माझ्या डोळ्याला आग होते, तुम्ही काय करताय? ती किंचाळली. त्या क्षणी प्रशांतने कोयता काढला आणि रोहिणीवर वार करायला सुरुवात केली. तिने हाताने कोयता पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या हातावर 2-3 वार झाले. अंधाऱ्या रात्रीत वाचवा म्हणून ती पतीकडेच मदतीची भीक मागत होती, पण प्रशांतचा आवाज भेसूर झाला. तुझा लपंडाव आता संपला. माझ्या पाठीमागे तुला दुसरे लोक आवडतात. थांबा, काय करताय तुम्ही? पोरी आहेत आपल्या, ती ओरडत होती. पण प्रशांतने मायेचा एकही धागा ठेवला नाही. कोयत्याने रोहिणीच्या मानेवर आणि डोक्यावर वार सुरू ठेवले. अंधारात जीवाच्या आकांताने रोहिणी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण शक्य झालं नाही. वेदना इतक्या असह्य झाल्या होत्या की तिची प्रतिकार करण्याची शक्ती संपली. काही मिनिटांनाच ती जागेवरच थंड पडली. रक्ताचा सडा त्या निर्जन रस्त्यावर पसरला. प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा मेस्त्रीने रोहिणीचा खून केला होता. त्याने कोयता मृतदेहाशेजारी टाकला त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप नव्हता, फक्त एक अनैसर्गिक शांतता होती. त्याने गाडी सुरू केली आणि भादुले गावाकडे पळ काढला. तिथे जाऊन गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचे सांगितले आणि मुलींकडे लक्ष ठेवा, मी आता 5-6 महिने येणार नाही, असे म्हणून पळून गेला. या घटनेने गावात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद शिंदे आणि इतर अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा रात्री उशिरापर्यंत चालू होता. गुन्हा दाखल करून रात्री उशिरा आरोपी प्रशांत पाटीलला पोलिसांनी ताब्यात घेतले. रोहिणीचा जीव घेणाऱ्या क्रूर नराधमाला अटक झाली असली तरी या घटनेने 8 वर्षांच्या संसाराचा, दोन लहान मुलींच्या भावनिक भविष्याचा आणि एका निष्पाप जीवाच्या संघर्षाचा भयानक अंत झाला होता. शेवटी मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटले ते कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला अशा वास्तव घटना आणि भावनिक कथा आवडत असतील तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.